म्हणून आपल्या महाराजांनी राजधानीसाठी रायगड निवडला. हा रायगड छत्रपती शिवरायाने 15 मे 1656ला जिंकून घेतला. पण 15 मे 1656 ते 70 पर्यंत रायगडावरती बांधकामं चालू होती. मग रायगड बांधण्यासाठी किती वर्ष लागले तर 14 वर्षे. आणि 14 वर्षामध्ये ज्याने रायगड घडवला, ज्याने रायगड काला पाषाणामध्ये बांधला ते म्हणजे हिरोजी इंदुलकर. पण पहा बघा, ज्याने प्रेमाचा प्रतीक ताजमहाल बांधला त्यांचे हात कलम केले, पण ज्याने आपल्या मराठ्यांची राजधानी रायगड बांधला त्यांच्या नावाची पाटी रायगडावर लावण्यात आले सेवेचे ताई तत्पर हिरोजी इंदुलकर. हा आपल्या महाराजांचा इतिहास आहे. रायगडाच्या हाईट पायथ्यापासून माथ्यापर्यंत पाहिलीत 1375 फूट किल्ल्याची हाईट आहे आणि समुद्र सपाटीपासून आपण किल्ल्याची हाईट पाहिलीत तर 2851 फूट रायगडाची हाईट आहे. रायगडाचा आपण पायी प्रवास करतो हा 3.5 किलोमीटरचा आहे, पण किल्ल्याच्या आताच्या पायऱ्या 2360. आता पायऱ्यांचं काम चालू आहे. रायगडावरती 606 कोटीची कामं चालू आहेत. युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे यांच्यामार्फत रायगडावरती कामं चालू आहेत. त्यामध्ये पायऱ्यांचे काम आता चालू झाले आहेत, म्हणजे एक 90% झाले, फक्त 10% राहिलेले आहेत. आता आपण ज्या ठिकाणी चढायला सुरुवात केली त्या ठिकाणी चित्त दरवाजा, त्याच्यावरती आपण आलात बुरुज आहे, खुबलढा बुरुज. आणि आता आपण सर्वजण हिरकणी बुरुजाच्या इथे जाऊन हिरकणीची स्टोरी कविता ऐकणार आहोत, जी माता आपल्या बाळासाठी आपल्या जीवाची पर्वा देखील न करता रायगड खाली उतरली, त्या हिरकणी बुरुजाच्या आपण जाणार आहोत. पण जाण्यापूर्वी आणि रायगडावरती आपण जाण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी महत्त्वाच्या सूचना आहेत. रायगड हे आपल्या सर्वांची अस्मिता आहे. आपण अनेक तीर्थक्षेत्र करा, पण एकदा तरी आपण रायगड आपल्या राजांचा पहा. हा रायगड आपण एक दगड म्हणून पाहायचा नाही, आपल्या पूर्वजांचा इतिहास म्हणून आपण सर्वांनी रायगड पाहायचा आहे. कारण की आपण रायगडाच्या बांधकामाच्या दगडांना हात लावून बघा, दगडांनी तुम्हाला खरखर दिसणार नाहीत. या दगडामध्ये आपल्या अनेक पूर्वजांचा इतिहास लपलेला आहे. त्यामुळे आपण किल्ला चढतोय, यामुळे किल्ल्यावर जात असताना आपण सोबत पाण्याच्या बॉटल्स घेतो, वेपरचे कागद आणि प्लास्टिक काही गोष्टी घेतो. हे किल्ल्यावरती कुठे फेकायच्या नाही. आपण आपल्यासोबतच खाली आणण्याचा प्रयत्न करा किंवा डस्टबिनची व्यवस्था केलेली आहे, त्या डस्टबिनमध्ये टाकले तरी चालेल, पण कचरा किल्ल्यावरती कृपया करून कोणीही करायचा नाही, कारण की रायगड हे आपल्या सर्वांची अस्मिता आहे. एक वेळेस आपल्या हातून आपल्या रायगडाची पूजा राहिली तरी चालेल, पण रायगडाची स्वच्छता ही आपल्या हातून झालीच पाहिजे. किल्ल्यावरती काही महत्त्वाची ठिकाणं आहेत. तुम्ही सर्व यंग पिढी आहात, महाराजांच्या स्टॅच्यू आहेत, ह्या स्टॅच्यूसमोर कोणी सेल्फी काढायची नाही, कारण की महाराजांची तुलना आपण कधीही करू शकत नाही आहे. त्यामुळे महाराजांच्या स्टॅच्यूसमोर कोणी सेल्फी काढायची नाही. आणि काही अशी महत्त्वाची ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी आपण चपला करून जायचं नाही, मी सांगणार आहेच, पण आपण देखील त्या ठिकाणी जायचं नाही आहे. आता आपण हिरकणी बुरुजाच्या जाऊन हिरकणीची स्टोरी ऐकूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज के जय, भवानी.
आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीच्या किल्ल्यावर असणारं पुढचं ठिकाण पाहणार आहोत. हे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासामध्ये महत्त्वाचं आहे, जे एका आईच्या अतुलनीय धैर्याचे प्रतीक मानले जाते. असा हिरकणी बुरुज आता आपण पाहणार आहोत. तर चला जाऊया अशा या इतिहासातील महत्त्वाच्या हिरकणी बुरुजाकडे. आता आपण हिरकणी बुरुजाच्या पायथ्याला आहोत सध्या. किल्ल्यावरील जे महत्त्वाचे पॉईंट आहेत त्या प्रत्येक ठिकाणांची माहिती आम्हाला गाईडच्या मदतीने मिळणारच आहे आणि त्या प्रत्येक ठिकाणाबद्दल तिथे असणारा जो काही इतिहास आहे तो इतिहास उलगडून पाहण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि ज्यावेळेला आम्ही विद्यार्थ्यांसोबत चालत होतो त्यावेळेला वेगवेगळ्या गप्पा गोष्टी होत होत्या, राजांचे वेगवेगळ्या प्रकारचे गुणविशेष आणि ते गुणविशेष आपण कशा पद्धतीने आत्मसात केले पाहिजे आणि आपल्या भविष्यकाळामध्ये त्या गुणांचा आपल्याला कशा पद्धतीने फायदा करून घेता येईल आणि शिवाजी महाराजांची जी दूरदृष्टी होती, त्यांचे जे काही गुण होते ते गुण जर आपण घेतले तर आपल्याला एक नवा इतिहास घडवता येऊ शकतो, अशा प्रकारची उमेद त्यांच्यामध्ये पेटवत होतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही दौंडी देणारे होते ना, त्यांचे वंशज आमच्या टीममध्ये सुद्धा आहेत योगेश मामांच्या रूपाने. आपण त्यांची मुलाखत घेऊया थोड्याच वेळात. आणि हेच ते मी मागाशी म्हणत होतो ते दौंडी देणारे.
जी माता आपल्या बाळासाठी आपल्या जीवाची पर्वा देखील न करता रात्रीच्या 12 वाजता रायगड खाली उतरले, सर्वांना माहिती आहे का? हाच तो हिरकणी कडा, हिरकणीचा बुरुज आहे. जी माता आपल्या बाळासाठी उतरला हाच कडा खाली उतरले. आणि रायगडाचं गॅरंटीपत्र हिरोजीने दिलं होतं आणि ते गॅरंटीपत्र कोणी चॅलेंज केलं असेल तर ती म्हणजे हिरकणी. हिरोजीने रायगडाचं गॅरंटीपत्र दिलं होतं, त्या मराठीमध्ये तुम्हाला अर्थ सांगतो. श्री गणेशाय नमा जगदीश्वराच्या साक्षीने या रायगडावर झालेली बांधकामं जोपर्यंत या पृथ्वी तलावरती चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत किल्ल्यावर झालेली बांधकामं ह्याला काहीच होऊ शकत नाहीये. आणि एकदा का किल्ल्याचा मेन गेट महाद्वार हा बंद झाला तर वरती जाईल तर हवे झोक आणि खाली येईल ही पाण्याची धार, कारण की हवा आणि पाणी ह्याला कोणच अडू शकत नाहीये. एवढं मोठं रायगडाचं गॅरंटी पत्र दिलं होतं आणि त्या गॅरंटी पत्राला चॅलेंज केलं तर ती म्हणजे हिरकणी. या हिरकणीवरती छोटीशी कविता रचलेली सर्वांना ऐकवतो. कविता अशी होती की रायगडावर अव रायगडावर राजधानीची होती शिव छत्रपतींची आणि कथा सांगतो ऐका जुने येथील हिरकणी बुरुजाची. गाव तलासी वसले होते, गाव तलासी वसले होते हिरकणीवाडी या नावाचे, राहत होते गर्भ कुटुंब गर्भ गवळ्या धनगराचे. आई बायको ताना मुलगा, अहो आई बायको ताना मुलगा, कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिराणाव त्या तरफदार खरवालीचे. सांद सकले हिरत असे, अहो सांद सकले हिरत असे, दूत घेऊन गडावरी आणि शोभत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता, अहो एके दिवशी दूध घालिता, हिरा क्षणभर विसावली, दाहणी नाही म्हण आलं तिच्या सांज वेल टळून गेली. सूर्यदेव मावलता, हो सूर्यदेव मावलता, होते गडाचे दरवाजे बंद आणि हिरामाले माडत भ्याली, घरी ताण बाळ माझं करी विनवणी, अहो करी विनवणी, गडगरी खाली जाऊदा मला गडकरीमध्ये नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. बालाचे आठव रूप, अहो बालाचे आठव रूप, माय माऊलती वेडपिसी कडा उतरून धावत जाई, बाललती घे कुसी, आतून हे धाडस पाहुणी, आतून हे धाडस पाहुणी, महाराज स्तंभित झाले, साडी चोळी हिरास देवणी, प्रेमा सन्मानित केले, कडावर तो बुरुज बांधिला, कडावर तो बुरुज बांधिला. साक्षी आईच्या प्रेमाची आणि कथा अजून ऐकू येते येथील हिरकणी बुरुजाची.
त्या मातेने आपल्या बालासाठी आपल्या जीवाची पर्वा देखील न करता रात्रीच्या 12 वाजता रायगड खाली उतरली. अंग खर्चलं होतं, काटे टोचले होते, रक्ताच्या धारा आणि धारा लागलेला असं त्या अवस्थेमध्ये ती माय माऊली आपल्या घरी जाते, आपल्या तहाण्या बाळाला कुशीमध्ये घेते आणि माय ममतेने दूध पाजते. अशा मातेच्या साक्षीने बांधलेला कडा हाच तो हिरकणीचा बुरुज आहे. 400 वर्षापूर्वी त्या मातेने दाखवून दिलं की आपल्या बालावरती प्रेम किती होतं. पण आताच्या माता आपल्या घरी यायला उशीर झाला तर घरी आपल्या नवऱ्याला फोन करून सांगतात की हो, जे फ्रीजमध्ये दूध ठेवलंय ते गरम करा आणि आपल्या बालाला पाजा. पण त्या मातेने आपल्या बालासाठी आपल्या जीवाची पर्वा देखील केली नव्हती, रायगड खाली उतरली होती. हाच कडा तो हिरकणीचा बुरुज आहे. म्हणून आपल्या सर्वांना एक शेर सांगू वाटतो, तो सर असा आहे की घासल्याशिवाय धार नाही तर तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तर तलवारीच्या पातीला आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही ह्या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, ह्या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. आपण ज्या मार्गाने आलात हा मार्ग गव्हर्नमेंटने तयार केला, मी तुम्हाला पहिले सांगितलं. पण खालच्या साईडला आपण रोड पाहिला बघा, आता हा शिवकालीन मार्ग आहे, फक्त पायऱ्या आता बनवलेत. हा नाणे दरवाजा आणि आपण जाणार तो महादरवाजा. नाणे दरवाजा म्हणजे रायगडाचा प्रथम दरवाजा. नाण्याच्या दोन बाजू असतात, रायगडाचा प्रथम दरवाजा आणि सर्वात लहान. नाणे म्हणजे सर्वात लहान बरोबर आहे, आणि रोजच्या चलनात येणारं म्हणजे नाणं. रोजच्या चलनात येणारा सर्वात लहान दरवाजा म्हणून नाणे दरवाजाचं काम होतं. त्या ठिकाणी चेकपोस्ट पॉईंट म्हणून नाणे दरवाजाचं काम केलं जायचं. नंतर त्याला महादरवाजामध्ये प्रवेश होता, अन्यथा महादरवाजामध्ये कुणाला प्रवेश नव्हता. आता आपण सर्वजण रायगडाचा बुलंद दरवाजा महादरवाजामध्ये भेटणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
चला. हिरकणी बुरुजापासून आता वरती चाललोय आणि या ठिकाणाची माहिती आता आपण घेणार आहे. तर चला जाऊया पुढे. वैशाली आली पाहिजे, फास्ट चालणारी विद्यार्थिनी आमची. ती रोपवेने जाणार होती पण तिला आम्ही इकडून आणले आणि आमच्या म्हणण्यानुसार ती इकडनं आली. हरकत नाही, तिला वरती घेऊन जायची जबाबदारी देखील आमची आणि ती 100% वरती जाईल.
तर वरती गड चढत असताना आलेला थकवा, जेव्हा गडावरती आलेल्या हवा आपल्याला स्पर्श होते तेव्हा सगळा आपला निघून जात असतो.
सध्या दगड वाहण्यासाठी या प्राण्यांचा उपयोग केला जातो. सकाळी 6 वाजताच ते खालून पायथ्याकडून निघले आणि त्यानंतर आता वरतून ते पुन्हा परतून चाललेत. आता
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. आपण सध्या प्रवास करत आहोत स्वराज्याच्या राजधानी रायगडावरती. या रायगडावरती महाराजांचा इतिहास आपल्याला बघायला मिळतो. तर आमची आलेली आहे शैक्षणिक सहल रायगडावरती. तर आपण बघू शकतो रायगड. तर रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. ज्या छत्रपतींनी अवघ्या हिंदुस्थानाला हिंदू राष्ट्र बनवण्याचं स्वप्न पाहिलं तीच ही राजधानी म्हणजे रायगड. त्या रायगडावरती आपण आता प्रवेश करत आहोत. आता आपण येताना नाणे दरवाजा बघितला, त्यानंतर आमच्यासोबत गाईड आहेत, ते कुठंतरी हरवलेत आता, पण ते येतील परत. तर त्यांनी आम्हाला अतिशय समर्पकपणे हिरकणीचा जो काही इतिहास आहे तो कवितेच्या माध्यमातून सांगितला. तर आपणाला माहीत असेलच की इथंच त्या बाजूने हिरकणीवाडी म्हणून एक गाव आहे छोटंसं. तर त्या खेडेगावातली हिरा नावाची एक माता माऊली रायगडावरती आल्यानंतर मुलाला दूध पाजण्यासाठी तिला वेळ झाला आणि तिने या अवाढव्य अशा या रायगडाच्या कड्यावरून उतरण्याचं जे धाडस केलं, नंतर राजांनी जो काही यथोचित सन्मान त्या हिराचा केला, त्याच इतिहासाची साक्ष म्हणून इथं वरती हिरकणी बुरुज बांधलेला आहे, तो पण आपण बघू शकता. आम्ही तर दाखवणारच आहोत, पण आम्ही जर नाहीच पोहोचलो तर आपल्या आपणच यूट्यूबवरती बघू शकता, फोटो बघू शकता. म्हणजे जर थोडंसं काळाच्या ओघाने वेळेचा जर अभाव झाला आणि मी जर थकलोच तर मी जर नाही तिथं पोहोचू शकलो तर आपण आपलंच यूट्यूबवरती बघू शकता.
विचार केला.
या बाजूने आम्ही या किल्ल्यावरती आलोय. इकडनं गावाला sir direct nonstop energy आहे. तारगे सरांनी डायरेक्ट आज पळायचा मानस निर्धारित केलेला आणि डायरेक्ट वरती राजे संचारले तारगे सरांच्या अंगात. त्यांना कधीच नाही पळताना पाहिलं नाही चढ्याने. आज तारगे सर डायरेक्ट पळत गेलेत. हा आहे बुलंद दरवाजा, गडावर जाण्याचा महत्त्वाचा आणि मुख्य दरवाजा जो या ठिकाणी आपण पाहू शकता.
आपण सर्वजण शिवतीर्थ रायगडाच्या सर्वात अतिमहत्व आणि बुलंद दरवाजामध्ये आलोय. आपण रायगड चढत होतो, प्रॉपर दरवाजामध्ये आलो तेव्हाच आपल्याला समोर दरवाजा दिसला, बरोबर आहे? दरवाजाची तटबंदी आपण नॉर्मल वरती आलो पूर्ण अर्ध्यामध्ये तेव्हा आपल्याला दरवाजा थोडीफार तटबंदी दिसली. पण दरवाजा तटबंदी बघा, यासाठी आपण हिरकणी बुरुजाची माहिती घेतली, यासाठी टकमोटोक आहे. टकमोटोकपासून हिरकणी बुरुजापर्यंत तटबंदी आहे, ही नागमोडी आकाराची आहे. म्हणजे जणू एखादा सर्प कसा चालतो अशा दरवाजाची तटबंदी आहे. कारण की त्या काळामध्ये शत्रूला तोफांच्या साहाय्याने दरवाजावरती हल्ला करायचा. जरी शत्रूने हल्ला केला तर दोन बुरुज आहेत, जय आणि विजय, या दोन बुरुजावरती पडू शकतो, पण दरवाजाला आतल्या साईडला काहीच होऊ शकत नाहीये. यामुळे दरवाजाचा आकार हा गोमुखीसारखा बांधण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती असेल की त्या काळामध्ये हत्तीच्या सहाय्याने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करायचे. आता विचार केला तर या ठिकाणी दोन पायचा माणूस येणे शक्य नाही, मग एवढा मोठा बलाढ्य हत्ती किल्ल्यावरती येणे शक्य होतं का? तर नव्हतं. पण छत्रपती शिवरायाने रायगडावरती हत्ती आणले होते आणि ह्यांचं पालनपोषण देखील रायगडावरती करण्यात आलेलं होतं. याची माहिती आपण किल्ल्यावरतीच घेणार आहोत. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती असेल की मोठ्या ओंडक्याच्या सहाय्याने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करायचे. विचार केला तर या ठिकाणी दोन पायचा माणूस येणे शक्य नाहीये, मग एवढा मोठा बलाढ्य हत्ती किल्ल्यावरती येणे शक्य आहे का?
तर नव्हतं. पण आपल्या राजाने रायगडावरती हत्ती आणले होते आणि यांचं पालनपोषण देखील किल्ल्यावरती करण्यात आलेलं होतं. याची माहिती आपण किल्ल्यावरती घेणार आहोत. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आपण दरवाजामध्ये आलोय. दरवाजावरती होल दिसत की तुम्हाला? या होळामधून गरम तेल गरम पाणी सोडायचं, म्हणजे शत्रूची भाजून ताकद कमी होणार. आणि एवढं करून जर या ठिकाणी शत्रू आला आपल्याला आटपला नाही तर या दरवाजावरती तलाव आणि टाक्या बांधल्या, तलाव आणि टाक्या सुरूम लावून फोडल्या जायचं. स्टेट पाण्याच्या दरवाजामध्ये पाण्याच्या प्रेशरने शत्रू खाली वाहून जाऊ शकतो. हे दरवाजाविषयी लावण्यात आलेले नियोजन आहे. हा दरवाजा 2016 मध्ये गव्हर्नमेंटने 11 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की रायगड आपला सर्वांना पडक्या अवस्थेत भग्न अवस्थेमध्ये पाहायचा आहे. त्यामुळे किल्ला कोणी उद्ध्वस्त केला याची माहिती आपण किल्ल्यावरच घेणार आहोत. त्याच्या दरवाजावरती बघा तुम्हाला अजून काय कोरीवकाम दिसतात का? पहिलं गोल कोरीवकाम बघा, हिंदूंचं प्रतीक आहे कमळाचं फूल. त्याच्यावर तुम्हाला काय प्राणी दिसतात का? तो एक मोठा प्राणी आहे शरभ आणि त्याच्या खाली हत्ती आहे. हत्ती हा बलाढ्य असतो, बरोबर नाही? जर हत्तीला मात कोण देऊ शकतो? हा शरभ हा प्राणी होता. मग त्या काळामध्ये काय असं होतं, आदिलशाही, निजामशाही, कुतुब, इंग्रज, डच हे मोठमोठ्या बलाढ्य शाही होत्या, पण हत्तीमध्ये कन्वर्ट केलं होतं. जर त्याला मात देऊ शकतो तर फक्त मराठे आणि छत्रपती शिवराय. मग जरी तुम्ही इथपर्यंत आला तरी तुम्हाला मारू शकतो, एवढं आमच्यामध्ये ताकद आहे, असा चित्राचा अर्थ आहे. त्यावरती अजून काय कोरीव काम दिसत का? आपल्या छत्रपती शिवराय हे गोरगरीब जनतेचे, शेतकऱ्याचे, बलिराजाचे राजे होते. आपल्या राजांना माहिती होतं की आपल्या गोरगरीब जनतेवरती, शेतकऱ्यावरती किती अन्याय होते. जेव्हा हिंदवी स्वराज्य निर्माण झालं तेव्हा छत्रपती शिवरायांच्या आज्ञाप्रती एक नियम दिला होता की शेतकऱ्याच्या शेतीतल्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये. असं जर झालं तर त्या माणसाला देहाग्नीची शिक्षा होती. कारण की आपल्या राजांना माहिती होतं की आपल्या गोरगरीब जनतेवरती किती अन्याय होते, हे आपल्या राजांना माहिती होतं. यासाठी राजाने हा नियम तयार केला होता. आणि आपण सर्व शेतकरी वर्ग, बरोबर आहे, आपण जेव्हा बियाणं उगवतो आपण प्रत्येक जण आपल्या घराच्या समोर लटकवतो प्रथमतः, बरोबर आहे, ते वरती पूर्ण बियाणं आहेत. हाच किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा. याच गेटवरती छत्रपती शिवरायांचा 6 जून 1674ला शिवराज्याभिषेक सोहळा झाला. तेव्हा याच गेटवरती 21 तोफांची सलामी झाली होती. आणि हा गेट ज्यावेळेस बंद झाला होता तेव्हा हिरा नावाची स्त्री रायगड खाली उतरली होती. जाताना तुम्हाला दोन तोफांचे अवशेष देखील जाताना पाहायला भेटणार आहेत. आता आपण सर्वजण इथून गेल्याच्यानंतर वरती एक तलाव लागेल तुम्हाला, हत्ती तलाव. ते जरी माझ्या पुढे जरी कोणी गेलं तर हत्ती तलावाच्या इथे थांबायचं आहे. हत्ती तलावाची म्हणजे हत्तीची माहिती घेऊन आपण नंतर बालेकिल्ल्यामध्ये जाणार आहोत. त्यामुळे जरी कोण पुढे गेलं तरी तलाव आहे, तलावामध्ये पाणी नाही, एकच तलाव आहे, त्या तलावाच्या तिथे सर्वांनी जाऊन थांबायचं. पायऱ्या संपल्यानंतर लगेच ते तलाव तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हणजे सर्व एकत्र येऊन माहिती घेऊन आपण 5 मिनिटं आराम करून रायगड व्यवस्थित फिरून घेऊ. आता जायचं, फोटो काढून घ्या. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
तर किल्ल्याचं काम चालू आहे सध्या आणि गडाला जाण्यासाठी आता इकडचा रस्ता आहे. आता आम्ही पुढे जाऊया.
कसलं?
वरती हत्ती होते का हा देखील प्रश्न पडतो. तरी तुम्हाला खाली महादरवाजामध्ये सांगितलं होतं की रायगडावरती हत्ती होते आणि यांचं पालनपोषण देखील आपल्या राजाने रायगडावरती करण्यात आलेलं होतं. विचार केला तर दोन पायचा माणूस रायगडावरती येणे शक्य नाही, मग मोठे हत्ती रायगडावरती आले कसे काय? हा देखील आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न पडतो का नाही? आपल्या महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला ह्या जो पोस्टर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायला आणि असायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये एक इंग्रज वकील आहे, आपल्या महाराजांना कॅप कोड मानाचा मुजरा करतो. हा पोस्टर तुम्ही पाहिले का? त्यामुळे तो इंग्रज वकील आहे, त्याचं नाव आहे हेनरी. हेनरी फार हुशार, रायगडावरती आला असतो, पण त्याला किल्ल्यावरती येण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 तास लागतात, कारण त्या काळामध्ये रायगड रोपवे किंवा हेलिकॉप्टरची व्यवस्था नव्हती, त्याला किल्ल्यावरती पायीच यावं लागलं. पण हेनरी एवढा हुशार होता की रायगडावरती येत असताना जेवढे जेवढे प्रश्न पडले या प्रश्नाची उत्तर ते स्वतःहून सोडवले होते. एवढा हुशार हेनरी होता. रायगडावरती येतो, नगारखान्यासमोर जातो, हत्ती म्हणून आश्चर्यचकित होतो. तो बोलतो, माझ्यासारखा दोन पायचा माणूस रायगडावरती रिकामा येत असताना माझी एवढी दमछाक होते, तर छत्रपती शिवरायाने रायगडावरती एवढे मोठे बलाढ्य हत्ती किल्ल्यावरती आणले कसं काय? समोर जातो, कॅपवर तो महाराजांना मानाचा मुजरा करतो. तो प्रश्न त्यांच्यासोबत उभा येतात नारायण शेवणे ट्रान्सलेशन, त्यांना विचारतो की नारायण शेवणे रायगडावरती हत्ती आले कसं काय? त्यावेळेस नारायण शेवणे त्यांनाच होतात, अहो आपण इंग्रज वकील, आपण फार हुशार लोक, या प्रश्नाचं उत्तर आपणच शोधून काढा, या प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. या प्रश्नाचं उत्तर त्याला त्यावेळेस कोणी देत नाही. या प्रश्नाचं उत्तर आताचे इतिहासकार आणि त्यावेळेस आपले राजे देखील देतात. ज्या वेळेस हा रायगड जिंकून घेतला तेव्हा राजगडावरून 3 हत्तींची पिल्लं रायगडावरती पाठवलीत. ही पिल्लं पायथ्यापासून माथ्यापर्यंत पालखीच्या सहाय्याने आणण्याचा प्रयत्न केला. त्यांचं पालनपोषण पाठीमागे इमारत का या हत्ती शाळेमध्ये त्यांचं पालनपोषण केलं, पण हत्तींना पाणी म्हणजे तलाव म्हणून खालचा हत्ती तलाव, कारण राजाला माहिती होता की हत्तींचा उपयोग आपल्या रायगडावर लागणार आहे, पण हे जी व्यवस्था आपल्याला पहिलीच करायला पाहिजे. एवढं आपले महाराज ग्रेट आणि हुशार होते. पण आपल्या महाराजाने आपल्या सर्वांना शिकवण दिले की एखादी गोष्ट आपण लहानापासून मोठी करू शकतो, पण मोठ्यापासून कधी लहान करू शकत नाहीये. कारण की मोठा हत्ती किल्ल्यावरती आणणे शक्य नव्हतं, पण छोट्याचं मोठं रायगडावरती करणं शक्य होतं. या आपल्या महाराजांची दुरुस्ती आहे. आता आपण समोर मंदिर पाहताय, या मंदिराचं नाव आहे इतिहासामध्ये गडदेवता शिरकाई देवीचं मंदिर. छत्रपती शिवराय राजकारभार पाहण्याच्या अगोदर गडदेवता शिरकाईला नतमस्तक होऊन ग्रामदेवता श्री झोळाई माताला वंदन करून महाराज राजकारभार पाहण्यासाठी आतमध्ये जायचे. आता आपण या साईडने गंगासागर तलाव, आता खाली लगेच पाहिलं तलाव बरोबर आपण, पण पुढे भरलेलं गंगासागर तलाव पाहणारे मनोरे पाहून महत्त्वाच्या बालेकिल्ल्यामध्ये आपण सर्वजण प्रवेश करणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.